श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आवाज थोडा वेगळा आहे, तब्येत बरी नसल्यामुळे, तर समजून घ्या. तर आजचा विषय पण खूप महत्वाचा होता आणि जेणेकरून सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ जायला पाहिजे, सेवा पोहोचायला पाहिजे म्हणून एक प्रयत्न राहील माझा. तर शाकंभरी नवरात्र आपली चालू होणार आहे आणि शाकंभरी नवरात्रीमध्ये आपण ज्या प्रकारे शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्रीमध्ये आपण कुलदेवीची सेवा करत असतो, त्याच प्रकारे शाकंभरी पौर्णिमा सॉरी शाकंभरी नवरात्र जी असते ती गुप्त नवरात्र म्हणून ओळखली जाते आणि त्या नवरात्रीमध्ये आपल्याला देखील या सेवा करायच्या असतात. आता सेवा कुठल्या करायच्या किंवा कोण कोण करू शकतो, ज्यांची कुलदेवी आहे तेच करायची का किंवा दुसरे पण करू शकतात का, बरेचसे प्रश्न आहेत. तर त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. शाकंभरी नवरात्र कधी असते ते देखील मी तुम्हाला सांगेल. शेकडो वर्षापूर्वी असं घडलं होतं की पृथ्वी तलावर मानवजातीला खाण्यासाठी काही नव्हते, तेव्हा ऋषीमुनींनी जप तप केलं आणि त्यानंतर पार्वती मातेने एक देवीचा अवतार घेतला होता. ती देवी म्हणजेच काय, शाकंभरी देवी. आणि त्या देवीच्या अवतारामधून विविध प्रकारचे भाजीपाला जो काही असतो, फळे भाज्या सगळं निर्माण झालं होतं आणि मानव जातीचा त्यांनी म्हणजेच उद्धार केला किंवा त्यांना जीवित ठेवण्यासाठी हे शाकंभरी देवीचं रूप घेतलं होतं. असं ही कथा आहे छोटीशी. आणि त्यामुळेच आपल्याला अन्नपूर्णा माता जे असतं ते शाकंभरी देवीचं एक रूप असतं. त्यामुळे आपल्याला या दिवसांमध्ये नवरात्रीमध्ये जो कोणीही सेवा करेल त्यांच्या घरातील अन्न पुरवठा जो असतो, आपल्या घरातलं अन्न कधीही संपत नाही. त्यामुळे या शाकंभरी नवरात्रीमध्ये सगळ्यांनी सेवा करा असं मी आवर्जून सांगेल. तर आता शाकंभरी नवरात्र केव्हा आहे, तर दुर्गा अष्टमी म्हणजेच काय, पौष महिन्यातील दुर्गा अष्टमी किंवा अष्टमी पासून तर पौष पौर्णिमा जो कालावधी असतो या कालावधीमध्ये शाकंभरी नवरात्र साजरी केला जातो. तर दुर्गा अष्टमी म्हणजे 7 जानेवारी वार मंगळवार या दिवशी आपली नवरात्र सुरू होणार आहे. शाकंभरी देवी नवरात्र आरंभ होईल. तर शाकंभरी पौर्णिमा ही आहे 13 तारखेला, तोपर्यंत आपली ही नवरात्र चालणार आहे. तर या कालावधीमध्ये म्हणजे 7 ते 13 या कालावधीमध्ये आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. आता ज्यांची कुलदेवी शाकंभरी देवी आहे त्यांनी घटस्थापना करणारच असणार, काही त्याच्यात तथ्यच नाही. ज्या प्रकारे आपण शारदीय नवरात्री उत्सव साजरा करतो तेव्हा आपण घटस्थापना करतो त्या प्रकारेच तुम्ही शाकंभरी देवी जर तुमची कुलदेवी असेल तर त्या कालावधीमध्ये तुम्ही घटस्थापना करू शकतात. त्या प्रकारे घटस्थापना करून त्यांची पूजा करू शकतात. टाक असेल किंवा नसेल देखील तरी घटस्थापना तुमच्या घरात करत असेल तर नक्कीच करा असं आवर्जून सांगेल. आता या कालावधीमध्ये तुम्ही सेवा केल्याने तुमच्या घरात अन्न पुरवठा राहणारच आहे, पण आपल्या कुलदेवीची जी कोणती कुलदेवी आहे, आता शाकंभरी देवी जरी असेल किंवा नसेल तरी देखील या नवरात्रीमध्ये जर आपण सेवा केल्या तर आपल्या घरातील लक्ष्मी प्राप्ती, आर्थिक अडचणी ज्या असतात किंवा आपले संकट नाहीसे होतात, आपल्या मुलाबाळांना कृपा आशीर्वाद लाभण्यासाठी आपल्याला काही सेवा करायची असतात. तर या नवरात्रीमध्ये देखील आपण आपल्या कुलदेवीची सेवा जर केली तर ती आपल्या कुलदेवीपर्यंत पोहोचत असते, असं महत्व या नवरात्रीला आहे. म्हणजेच काय, तर ज्यांची कुलदेवी शाकंभरी देवी आहे त्यांनी सेवा करावी का, तर नाही. ज्यांची कुलदेवी शाकंभरी देवी नाही पण त्यांनी देखील सेवा केली तर आपल्या कुलदेवीपर्यंत आपली सेवा पोहोचत असते. म्हणून सगळ्यांनीच ही सेवा करायची आहे, म्हणजे कुठलीही सेवा असू द्या. आता सेवा सगळ्यात महत्वाची जी असेल तर ती सांगेल तुम्हाला अखंड दीप प्रज्वलन. सगळ्यात महत्वाचं, जर तुम्ही दिवा प्रज्वलित केला या कालावधीमध्ये अतिउत्तम. बाकी सेवा तुमच्या होतील तेवढ्या करा, पण दीप प्रज्वलित करणे आणि आपल्या घरामध्ये या नवरात्रीमध्ये दिवा तेल जाळणे खूप म्हणजे चांगली गोष्ट असते. त्यामधून आपले संकट हे कमी होत असतात. म्हणून या नवरात्रीमध्ये तुम्ही दीप प्रज्वलित करू शकतात. आपल्या देवघरामध्ये अखंड दीप लावला तरी देखील चालेल. ही सेवा सगळेच करू शकतात. त्यानंतर ज्यांची कुलदेवी असेल त्यांनी घटस्थापना करावी. पुढचं मी तुम्हाला सांगेल तर शाकंभरी स्तोत्र जे आहे ते आपण पठण करावं. अन्नपूर्णा माता स्तोत्र असेल ते पठण करू शकतात. नंतर आपण जेवण जेव्हा बनवतो तो भोग जो असतो कुठल्याही पालेभाजीचा, तुमची जर कुलदेवी असेल तर रोज वेगवेगळ्या पालेभाज्या असतो किंवा फळभाजी काही असू द्या, त्यांचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे देवघरासमोर तरी देखील चालेल. छोट्या छोट्या सेवा मी तुम्हाला सांगेल ह्या तुम्ही करू शकतात. मंत्र जो असतो आपला नवार्णव मंत्र जो असतो याचं पठण तुम्ही करू शकतात. दररोज अगदी एक माळ केली तरी देखील चालेल. ही सुद्धा सेवा तुमच्या कुलदेवीपर्यंत पोहोचत असते. त्यानंतर तुम्हाला सांगेल दुर्गा सप्तशती जो ग्रंथ असतो आपला, तर त्या ग्रंथाचे तुम्ही अनुष्ठान तुम्हाला करायचे असतील संकल्पयुक्त ते देखील या 9 दिवसात करू शकतात. नाहीच तुम्हाला थोडी सेवा म्हणून करायचं आहे तर एक पारायण करा तुम्ही. दररोजच्या रोज 2-2 अध्याय जरी वाचले, 2-3 या प्रकारे तुमचं जमेल त्या प्रकारे अध्याय पठण करा. एका दिवशी 2 केले, दुसऱ्या दिवशी 3 केले, अशा पद्धतीने एक पारायण जरी केलं तुम्ही ती सुद्धा सेवा तुमच्या कुलदेवीच्या चरणी अर्पण होईल. म्हणून तुम्हाला सांगेल छोट्या छोट्या तुम्ही सेवा करू शकता. तसं तुम्हाला सांगेल आपलं सिद्धकुंजिका स्तोत्र जे आहे त्यांचं पठण करू शकतात. दररोज तुम्ही 11 वेळा पठण केलं तर तुम्हाला दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पाठ केल्याचं पुण्यप्राप्ती मिळत असते. म्हणून तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्राचं देखील पठण दररोज 11 वेळा करा, 1 वेळा करा, यथाशक्ती करा असं मी तुम्हाला सांगेल. पण थोडी का असे ना सेवा आपल्या घरात आपल्या कुलदेवीची करा, म्हणजे जेणेकरून आपली जी सेवा असते नवरात्री, शारदीय नवरात्र, चैत्र नवरात्रमध्ये आपली होत नाही, सुतक असतं, विटाळ असतो, काहीतरी अडथळे असतात, म्हणून ह्या नवरात्रीमध्ये आपण त्या सेवा करू शकतो. तसंच तुम्हाला सांगेल, तुम्हाला जर अनुष्ठान करायचंय लक्ष्मी प्राप्तीसाठी तर श्री सुक्त यांचं अनुष्ठान जर करायचं असेल श्री सुक्ताचं तर ते देखील तुम्ही करू शकता. दररोज मी श्री सुक्त 51 वेळा पठण करणार आहे, 108 वेळा करणार आहे, 21 वेळा करणार आहे, असं तुम्ही संकल्प करून त्यांचं तुम्ही या नवरात्रीमध्ये तुम्ही संकल्प करून ही सेवा करू शकतात. नंतर तुम्ही महालक्ष्मी अष्टकम आहे त्याचं देखील 108 वेळा पठण करा, 51 वेळा यथाशक्ती तुम्ही हे संकल्पयुक्त सेवा या करू शकतात. याने आपल्या घरात भरभराटी येत असते. तुमच्या घरात जर आर्थिक प्रॉब्लेम असतील तर या सेवा तुम्ही लक्ष्मी प्राप्तीच्या करू शकतात. त्यानंतर सगळ्यात प्रभावी अशी सेवा म्हणजेच कुंकुमार्चनची सेवा. तुमच्या घरात जर बघा श्रीयंत्र असेल तर या 9 दिवसांमध्ये तुम्ही कुंकुमार्चन अवश्य करा असं मी तुम्हाला सांगेल. यथाशक्ती आणि तुम्हाला सांगेल शास्त्रोक्त पद्धतीने कुंकुमार्चन कसा करावा हा विधी जो आहे तो आपल्या चॅनलवरती दिलेला आहे. संकल्प करून कुंकुमार्चन करा, नक्कीच तुमच्या घरात 100% बदल घडून येतील. म्हणून तुम्हाला सांगेल कुंकुमार्चनची सेवा सुद्धा या नवरात्रीमध्ये तुम्ही करू शकतात. श्रीयंत्र असेल श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करा. तुमची कुलदेवीचा टाक असेल त्याच्यावरती करा. नाहीच तुमच्याकडे काही तर अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुमच्या देवघरात आहे, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीच्या वरती तुम्ही अभिषेक केला तरी देखील चालेल. या 9 दिवसांमध्ये तुमच्या कुलदेवीचा टाक असेल त्याच्यावरती तुम्ही अभिषेक करू शकता. दररोज तुम्ही 11 वेळा जलाभिषेक करा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणून केला तरी देखील चालेल, किंवा ओम श्री शाकंभरी देव्ये नमः हा म्हटला तरी चालेल. सोपे मंत्र घ्या तरी देखील चालेल. कुठलाही एक मंत्र घ्यायचा, आपण जलाभिषेक दररोज कुलदेवीच्या टाकावर करायचा आहे. आणि जमलं तर अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्या देवघरामध्ये आहे तर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर देखील आपण जलाभिषेक रोज करू शकतो. तर या छोट्या छोट्या ज्या सेवा आहेत ना यापैकी कुठलीही एक सेवा घ्या. मी तुम्हाला म्हणणार नाही की सगळ्या सेवा तुम्ही करत बसा, यापैकी कुठलीही एकच सेवा परफेक्ट तुम्हाला करायची आहे एवढं मी तुम्हाला सांगेल. आणि सगळी सेवा तुम्ही या जो नवरात्री कालावधीमध्ये केली तर तुमची कुलदेवी जी आहे, जशी माझी तुळजापूरची आई आहे, तर आईंच्या चरणी, जगदंबेच्या चरणी आपली अर्पण होत असते. तर ही होती आवश्यक अशी माहिती जी शाकंभरी नवरात्रची, नक्कीच सगळ्यांनी करा असं मी तुम्हाला आवर्जून सांगेल. छोटीशी का असेल ना सेवा आपली होणं घडणं आपल्या घरात कुलदेवीची खूप महत्व आहे त्याला, आणि सगळ्यांनीच करा असं मी आवर्जून सांगेल. चला मग सांगितलेली माहिती देवी जगदंबेच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.